नमस्कार, मी कोल्हापूरची आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू रेश्मा माने. मी वयाच्या 6व्या वर्षापासून ह्या स्पोर्ट्स लाईनमध्ये करिअर करत आहे, काम करत आहे. सुरुवातीला जिम्नॅस्टिक, स्विमिंग, त्याच्यानंतर मी कुस्तीकडे वळले. कुस्ती क्षेत्रात मी जवळजवळ 20 वर्ष काम करत आहे आणि यामुळेच मी आत्तापर्यंत 16 वेळा इंटरनॅशनल कॉम्पिटिशन खेळले आहे. तसंच बऱ्याच नॅशनल लेवलवरती मेडल जिंकले आहेत. खेळाडू म्हणून काम करत असताना मला बऱ्याच इंजुरींचा सामना करावा लागला. बऱ्याच इंजुरी या खेळातून मला झाल्या होत्या आणि वेळोवेळी डॉक्टर दीपक जोशी सरांचं मला मार्गदर्शन सुद्धा मिळालं. या इंजुरीज बऱ्या करण्यासाठी मी त्यांचा सल्ला घेतला, मार्गदर्शन घेतलं आणि यातून मला खूप काही शिकायला मिळालं. कारण एक खेळाडू असून सुद्धा सरांचं त्या खेळाडूंनी काय काय केलं पाहिजे किंवा कोणते एक्सरसाइज स्ट्रेंथ असेल किंवा स्ट्रेंथसाठी किंवा स्ट्रेचिंग ह्या प्रॉपर वॉर्मिंग अप कसं असावं, तर याचं बरंच मार्गदर्शन सरांकडून मला मिळत असतं नेहमीच. तसंच डाएटबद्दल सुद्धा मला माहिती सरांकडून मिळत असते. खेळाडू म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी नॉर्मल लाईफमध्ये जगताना किंवा खेळाडू म्हणून जगताना सुद्धा आपल्या शरीराच्या फिटनेससाठी आपण वेळ दिला पाहिजे. आपल्या हाडांच्या किंवा सांध्यांची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आपले सांधे मजबूत असणे हे आपल्याला काळाची गरज आहे. कारण आपण बघत असतो छोट्या छोट्या इंजुरीपासून खूप मोठ्या मोठ्या इंजुरी उद्भवलेल्या आपण बघू शकतो, कारण आपण लक्ष देत नाही छोट्या इंजुरींकडे आणि त्यावेळेलाच आपण जर सावध झालो सुरुवातीलाच, प्रॉपर त्याच्या एक्सरसाइज केल्या, रिहॅबिलिटेशन केलं त्याचं व्यवस्थित, तर यासाठी आपण पोषक सकस असा आहार सुद्धा घेतला पाहिजे, प्रोटीनयुक्त डाएट आपण खाल्ला पाहिजे, तसंच आपलं वेट सुद्धा मेंटेन आपण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्यामुळे आपले गुडघे असतील किंवा इतर स्नायू असतील आपले बळकट राहतील. असा चांगला व्यायाम आपण रोजच्या रोज केला पाहिजे आणि त्यामुळे कसं होईल की आपल्याला उतरत्या वयात होणारा त्रास आत्तापासून आपण त्यासाठी काळजी घेतली तर तो नक्कीच पुढे गेल्यानंतर थांबू शकेल किंवा उद्भवणार नाही, याची आपण आतापासून काळजी घ्यावी. आपण बघतोय की संधिवाताची समस्या किती गंभीर होत चालली आहे, यावरती मार्गदर्शन होणं आजची खूप गरज आहे. आज खूप गरज आहे यावरती मार्गदर्शन मिळणं किंवा उपचार मिळणं, कारण बराच त्रास पेशंटला सहन करावा लागतोय आणि याचं मार्गदर्शन स्वतः दीपक जोशी सर आपल्याला देणार आहेत. जागतिक संधिवात दिनानिमित्त डॉक्टर दीपक जोशी सरांनी 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपल्या हाडांची व तब्येतीची काळजी आपण चांगल्या प्रकारे घ्यावी ही विनंती. धन्यवाद.